प्रधानमंत्री किसान सन्मान निधी PM किसान योजनेअंतर्गत ई-केवायसी व NPCL seeded bank खात्यात सोबत आधार कार्ड संलग्न करण्यासाठी दिनांक 31 ऑगस्ट 2022 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी बँक खात्यासोबत आधार कार्ड संलग्न करावे. तसेच PM किसान योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थ्यांना ई-केवायसी करण्याची प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे. राज्यातील सर्व पात्र लाभार्थ्यांना ई-केवायसी करण्यासाठी OTP, biometric हे पर्याय उपलब्ध करून दिले आहेत. ई-केवायसी करण्यासाठी CSC केंद्राशी संपर्क साधून किंवा www.pmkisan.government.in या संकेतस्थळावर फॉर्मसह कॉर्नर न्यू हा पर्याय निवडून करता येते. ज्या लाभार्थ्यांनी KYC व NPCL seeded bank खाते आधार कार्डशी संलग्न केले नाही त्यांना PM किसान योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी, अशी माहिती तालुका कृषी अधिकारी रोशन इंदोरे यांनी दिली आहे.
आपणा सर्वांना विनंती करतो की जे शेतकरी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी आहेत त्यांनी 31 ऑगस्ट 2022 पूर्वी सर्वांनी ई-KYC करणे बंधनकारक आहे. तर मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की तुम्ही ई-KYCची प्रक्रिया पूर्ण करावी. याकरता आपण एक छोटासा व्हिडिओसुद्धा शेअर केलेला आहे की कशा पद्धतीने ई-KYC तुम्ही OTPद्वारे किंवा CSC centre या दोनपैकी एक पर्याय निवडून ई-KYC ही प्रक्रिया पूर्ण करू शकता. तरी आपल्याला पुढील हप्त्याचा लाभ मिळण्याकरता सर्वांना ई-KYC करणे बंधनकारक आहे. धन्यवाद.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.